तर सर्व मैत्रिणी व ताई कशा आहात सर्वजण? मस्तच असाल अशी आशा करते. चला आता व्हिडिओला आपल्याला सुरुवात पण करायची. आज मला स्वयंपाक करायला झालेला आहे उशीर, त्यामुळं म्हटलं आज पटपट जेवण पण बनवून घ्यायचं आहे. एका दिवशी होऊ शकतं आपण उशीर उठू पण शकते. थंडीचा दिवस असल्यामुळे माणसाला काय होतं, जरा लवकर उठूच वाटत नाही. तर आता इथं मी पीठ मळून पण ठेवलं आहे आणि मला वांग्याची सुकी भाजी बनवायची आहे. अशी वांगी घेतलेत मी. तर आता पीठ मळून ठेवते, वांगी चिरून पाण्यात टाकते, नंतर आपल्याला देवपूजा पण करून घ्यायचं आहे. आणि झाला का नाही चहा वगैरे नाश्ता तुमचा पण, ते पण नक्कीच सांगा. तर चला आता आपण कामाला सुरुवात करूया, कारण पहिलाच आपल्याला वेळ झालेला आहे, त्यात आणि जास्त वेळ लावून नाही चालणार. पण घेते आणि पाण्यात टाकते. आणि असे जर वर जर आपण चिरून टाकली तर ते काळे पडतात, त्यामुळे त्याला पाण्यातच टाकायचं आहे आपल्याला. कृष्णाला काय झालं? तर बघा आज बनवायचे आहे मला वांग्याची भाजी. तर वांगी अशी चिरून मी घेतलेत आणि चिरून पाण्यामध्ये टाकले, पीठ पण मळून घेतलेलं आहे. तर म्हटलं आता हे पीठ मग भिजतंय तोपर्यंत आपण देवपूजा पण करून घ्यायची आहे. लसूण वगैरे सगळं सोलून मसाला वगैरे पूर्ण तयार करून ठेवलेला आहे. नंतर देवपूजा करून घेतली, कारण पीठ थोडा वेळ भिजलं म्हणजे चपात्या छान होतात, त्यामुळं मी लगेच चपात्या करायला घेतल्या नाहीत. गडबडीत कारण देवपूजा होतच नाही, त्यामुळे मी काय केलं, बाकीची कामं अगोदर करून घेतली आणि नंतर मग देवपूजा केली. सकाळी लवकर देवपूजा करण्यापेक्षा जरा वेळानं केलेली बरी, कारण गडबडीत देवपूजा व्यवस्थित होतच नाही. तर झाली बघा आता माझी मस्त देवपूजा. देवपूजा झाल्याशिवाय घरात छान पण वाटत नाही. देवपूजा झाली म्हणजे जरा बरं वाटते घरात. तर मी काल 50 रुपयाचा अगरबत्तीचा पुडा आणला आहे मस्तपैकी, तेवढा एक महिना जातो बरोबर, आणि वास पण एवढा छान आहे मस्त. तर लसूण ठेवला होता, तर लसूण पेस्ट बनवून मी वांग्याची भाजी छानपैकी बनवून घेते. आणि आज पातेल्यामध्येच बनवणार आहे सुक्की तेवढीच, कारण वांग्याची भाजी जास्त पातळ केल्यावर कोण खात नाहीत, त्यामुळं तेवढीच थोडी एक वाटीभरच पाणी टाकून मी भाजी बनवली. कढीपत्ता, लसूण, जिरं, पुन्हा शेंगदाण्याचं पीठ, गरम मसाला असं सगळं टाकलेलं आहे मी याच्यामध्ये. हळद पावडर. हळद पावडर खायचं म्हणजे कुठल्या ना कुठल्या ह्याच्यामध्ये आपल्या शरीरामध्ये हळद गेलीच पाहिजे, त्यामुळे आपण भाजीमध्ये हळद टाकतोच. भाजीमध्ये हळदीचं प्रमाण असावंच सगळीकडे, वरणात, पोह्यात, आपण कुठलाही पदार्थ बनवला तरी हळद टाकतोच. तर अशी मस्तपैकी सुकी तेवढी थोडंसं आमटी बनवून मी भाजी बनवल्या.
आता बरेच दिवस झालं वांग्याची भाजी बनवलीच नव्हती, त्यामुळे म्हटलं आता बनवावी. बनवून जरा झाकून ठेवली आणि इकडं वरण पण थोडं बनवून घेतलं आहे, भात पण बनवला आहे. आता फक्त चपात्या लाटून घ्यायच्या आहेत. मी काय करते, थोडा थोडाच व्हिडिओ करून टाकते, जास्त नाही टाकत. आणि हे आत्ता नवीन दळून आणले ना, ह्याच्या चपात्या पण खूप छान होत्यात. जरा भिजलं ना चपात्या छान होत्यात. हे जे पहिलं पीठ होतं ते असं आकसल्यासारखंच पीठ व्हायचं. चपाती मोठी लाटायचा प्रयत्न केला तर ते आकसून लहानच व्हायचे. पण ह्या चपातीच्या पिठाच्या चपात्या छान होत्यात. तर व्हिडिओ कसा वाटला नक्कीच सांगा आणि व्हिडिओला लाईक पण करा आठवणीनं माझ्यासाठी फक्त बरं का. व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट पण टाका बरं का. व्हिडिओ कसा वाटतो आहे, काय वाटतो ते पण व्हिडिओ बघून कमेंट टाका आणि व्हिडिओला लाईक पण करा.